नमस्कार, मी सोनाली परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुम्हाला एकदम पटकन अशी पावभाजी तयार करून दाखवणार आहे. तुम्ही जर अगदी बॅचलर असाल आणि पहिल्यांदाच पावभाजी बनवत असाल तरी देखील ती कुठेही चुकणार नाही, एवढी सोप्या पद्धतीने ही रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. बरं, ही पावभाजी बनवताना मी कुकरमध्येच बनवणार आहे, त्यामुळे जास्त भांडीसुद्धा लागत नाही किंवा जास्त पसारा देखील लागत नाही. कमी मेहनतीत अगदीच हॉटेलसारख्या चवीची पावभाजी तयार होते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपी सुरू करण्यापूर्वी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओ सोप्या पद्धतीने पाहण्याकरता Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर बघा, पावभाजी आपण जास्त प्रमाणात बनवणार आहोत, त्याकरता एक मोठ्या आकाराचा कुकर घेतलाय. कुकरमध्ये एक वाटीभर फ्लावर घालायचा, त्यानंतर एक वाटी बटाटा घालायचा. बटाटा आणि फ्लावर मी स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून घेतलाय. बटाट्याची साल काढून कट करून घेतलाय. त्यासोबत एक वाटीभर टोमॅटो घातलाय आणि आता दीड वाटी फ्रोझन मटर घालायचे. तर मला ओले मटर भेटलेले नाही, त्याकरता मी इथे फ्रोझन मटरचा वापर केलाय. तुम्हाला जर ओले वाटाणे भेटले तर साधारण एक किलो यामध्ये वाटाणे घालून घ्या. यानंतर आता भाज्या शिजण्याकरता यामध्ये पाणी घालायचं. तर साधारण तीन छोटे ग्लास यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे. भाज्या ओलसर असल्यामुळे जास्त पाणी देखील लागत नाही. आता कुकरचं झाकण लावूया आणि एक चार ते पाच शिट्ट्या घेऊयात. चार ते पाच शिट्ट्यांमध्ये अगदी छान अशा भाज्या शिजतात. आता कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत बाकीचं साहित्य पाहूयात. चार मोठ्या आकाराच्या सिमला मिरची म्हणजे ढोबळी मिरची एकदम बारीक अशा कट करून घेतल्यात किंवा चॉपरने देखील तुम्ही कट करू शकता. त्यानंतर चार मोठ्या आकाराचे कांदे एकदम बारीक असे कट करून घेतलेत. रंगासाठी एक छोट्या आकाराचा अर्ध बीट किसून घेतलंय, तर एकदम जास्त देखील बीट घालायचं नाही. चार चमचे काश्मीरी लाल तिखट घेतली, चार चमचे पावभाजी मसाला घेतलाय. तर हा मी इथे रेडीमेडच पावभाजी मसाला घेतलाय. त्यानंतर चार चमचे इथे मी बटर घेतलाय. तर पावभाजीमध्ये थोडंसं बटर जास्त घालायचं, चांगलं लागतं. त्यानंतर तीन मोठे चमचे अद्रक लसणाची पेस्ट घेतली. या व्यतिरिक्त तेल आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. तर कुकरच्या साधारण सहा शिट्ट्या घेतलेल्या आहे. आता हा वाटाणा दाबून पाहूयात. मस्त असा वाटाणा शिजलेला आहे, म्हणजे सर्व भाज्या आपल्या चांगल्या शिजलेल्या आहे. यानंतर आता ह्या सर्व भाज्या आपल्याला मॅश करून घ्यायच्यात. तर स्मॅशरच्या मदतीने या सर्व भाज्या इथे दाखवल्याप्रमाणे अशा चांगल्या घोटून घ्यायच्या किंवा मग रवी असेल तर त्याने देखील तुम्ही अशा घोटून घेऊ शकता. भाज्या चांगल्या मऊसूद शिजल्यामुळे त्या लवकर बारीक होतात. तर आता आपल्याला जास्त पसारा घालायचा नाही, त्याकरता हाच कुकर मी स्वच्छ धुवून घेतलाय आणि गॅसवरती ठेवून गरम करून घेतलाय. कुकर गरम झाल्यावर घेतलेलं सर्व बटर यामध्ये घालून घ्यायचं. तर नुसतं बटर घातलं तर ते खालून करपतं, त्यामुळे यामध्ये आपल्याला तेल देखील वापरायचं आहे. तर साधारण दोन चमचे यामध्ये तेल घालून घ्यायचं.
आता यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा आणि बारीक कापलेली सिमला मिरची म्हणजे ढोबळी मिरची घालायची. आपण हे जे सर्व साहित्य घेतलंय तर एवढ्या साहित्यामध्ये साधारण वीस ते पंचवीस लोक अगदी आरामशीर जेवतात, एवढी ही पावभाजी तयार होते. तर आता घातलेला कांदा आणि सिमला मिरची चांगली मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायची. गॅसची फ्लेम मी सुरुवातीला मोठीच ठेवली. आता कांदा आणि सिमला मिरची पटकन मऊसूत होण्याकरता यामध्ये एक चमचा मीठ घालून घेतलंय. साधारण चार ते पाच मिनिट कांदा आणि शिमला मिरची मी परतून घेतली. आता यामध्ये किसलेलं बीट घालायचं. तर बीट बघा शिजवताना मी घातलेलं नाही, नंतर बीट घातल्यावर याचा रंग देखील छान येतो. सोबतच जी अद्रक लसणाची पेस्ट घेतली होती ती पण घालायची. आता हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं. हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये जी पावभाजी मिळते त्यामध्ये रंग वापरला जातो, तर आपण इथे रंग वगैरे वापरणार नाही, त्याकरता इथे मी अर्ध्या बीटाचा वापर केलाय. बीट एकदम लहान आकाराचं होतं, जास्त मोठं देखील घ्यायचं नाही. साधारण तीन ते चार मिनिट सर्व साहित्य परतून घेतल्यावर यामध्ये पावभाजी मसाला घालायचा, सोबतच काश्मीरी लाल तिखट घालायचं. या काश्मीरी लाल तिखटाने देखील भाजीला छान असे रंग येतो. आता घातलेले मसाले साधारण दोन तीन मिनिटं चांगले असे परतून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम थोडीशी कमी केली आहे, कारण हे खाली करपू शकतं. पुन्हा एकदा हे सर्व मसाले मी तीन ते चार मिनिट परतून घेतलेत. तर याचा रंग तुम्ही पाहू शकता, एकदम छान असा रंग आलाय. यानंतर आता शिजवून घेतलेल्या ज्या भाज्या होत्या त्या यामध्ये घालायच्या. यानंतर आता सुरुवातीलाच यामध्ये पाणी घालायचं नाही. सुरुवातीला ही भाजी एकदा पळीने हलवून घ्यायची. पावभाजी ही थोडीशी घट्टच असते, एकदम पातळ देखील नसते, त्यामुळे सुरुवातीला पाणी न घालता एकदा ही भाजी अशी हलवून घ्यायची. त्यानंतर अंदाज घेत घेत यामध्ये पाणी घालायचं. आता यामध्ये पाणी घालून घेऊयात. तर सुरुवातीला एकच ग्लास मी इथे पाणी घालणार आहे. पुन्हा एकदा ही भाजी हलवून पाहायची. आपल्याला अंदाज घेत घेत यामध्ये पाणी घालायचे. तर ही भाजी अजून देखील चांगलीच घट्ट आहे. पुन्हा एकदा यामध्ये पाणी घालून घेऊयात. परत एक ग्लासभर पाणी यामध्ये मी घालून घेतलंय. आता पुन्हा एकदा ही भाजी हलवून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ही भाजी पातळ घट्ट ठेवू शकता, त्याप्रमाणे यामध्ये तुम्ही पाणी घालून घ्या. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. सुरुवातीला कांदा आणि शिमला मिरची परतताना एक चमचा यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता पुन्हा एकदा दोन चमचे मीठ यामध्ये घालून घेतलंय. आता भाजी चांगली हलवून घ्यायची आणि भाजीला चांगली उकळी येऊन द्यायची. भाजीला चांगली उकळी आल्यावर भाजी पळीच्या मदतीने चांगली हलवून घ्यायची आणि गॅसची फ्लेम कमी करायची. आता मंद गॅसवरती ही भाजी साधारण तीन ते चार मिनिट अशी शिजून द्यायची.
तर बघा, ही भाजी बनवायला किती सोपी आहे. अगदी बॅचलर असाल आणि जर तुमच्याकडे कोणी पाहुणे येणार असाल तरी देखील ही भाजी अगदी पटकन तुम्ही बनवू शकता. भाजी आता गरम गरम असल्यामुळे लगेच आपण प्लेटमध्ये काढून घेतोय, त्यामुळे याचा रंग थोडासा तुम्हाला लाईट दिसत असेल, पण जशी जशी ही भाजी थंड होत जाते तसे तसे ह्या भाजीचा रंग एकदम असा हॉटेलसारख्या भाजीसारखा येतो. खाताना यामध्ये बटर घालायचं. तर पावभाजी तर आपली तयार झाली. आता बटर लावून पाव देखील गरम करूयात. जर तुम्हाला कडक पाव आवडत असतील तर बटर लावून एकदम कडक होईपर्यंत पाव गरम करा आणि जर एकदम मऊसूत पाव हवे असतील तर अगदीच कमी गरम करायचे. तुम्ही नक्कीच या पद्धतीने पावभाजी तयार करून पहा, चवीला खूप छान लागते. आणि तुमची पावभाजी कशी झाली मला एकदा कमेंट करून कळवा. तर बघा, एक पाच ते सहा मिनिट झालेले आहे. पावभाजीचा रंग तुम्ही पाहू शकता. अजून एक तासभर ठेवली तर या पावभाजीचा रंग खूप छान येतो. पावभाजी तयार करण्याकरता फक्त पंधरा ते वीस मिनिट लागतात, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.